सुका पाटील आणि तुम्ही एक जवळच आहे तुम्ही.
जवळ आहे दोस्त होतो.
हा एक दोस्त होता, पण त्या दोस्ताविषयी काहीतरी माहिती सांगा की.
मग सुका पाटील आठ भावाचा विस्तार घर लई नेटकं का, अडीचशे मेंढी एकटा राखायचा, अंगात पारा जीव लय गडी या. मग हिकुंड्या मेंढ्या जर सोडल्या मग आमच्यात एक बांडी शिळी होती, बापू बापू म्हणून मी बापू मागं जायचो आणि दमलो बापू लय दमलो, आयचा इकडे शिळी राखण्यात काय पड नाही मला, बरं बरं बस बस खांद्यावर बस असा मला म्हणायचा. मग मी आपलं जरा ह्या इथं न्यायला अजून सोडायचा मला खाली मर जाय शिळी घेऊन. मग त्या काळात सुका पाटील पस्तीस जर भाकरी जगाला लय दिसत असल्या तर चौदाशे पंधराशे पेंडी बांधत होता. संध्याकाळी दहा वाजता गेला तो कोंबडं वरडतो, कोंबडं वरडा आला तिकोंड शेरभर हुरडा खोच्यात घेऊन चोळून गावापर्यंत येतो पाकच, एका म्हशी दूध पाकच प्यायला. पुन्हा येळाची पस्तीस शिळी होती, पाणी प्यायचं नाही, दूधच, दुधा एवढं जीवन कशातच नाही, म्हणून ते दूधच प्यायचं, पाणीच प्यायचं नाही.
दिवसभर.
आणि त्याची आसमदारी मोठी, दीडशे पोतं दाणं व्हायचं, आठ भावाचा इस्तार, पासा बैल, पासा गया, स घरी माणसं सात आठ, तीन बाया तव भाकरीचं आणि तीन बाया दळायला असायच्या. आणि गिरण कुठंच नव्हती. आताच्या बायला झुंक्याच पीठ दळायला येणार नाही, जातं बी नाही कोणा घरी गेलं म्हणून ती पिढी कमी वयानं चाली सारी. त्यांचा आईबाप शंभर दोन वर्ष जगली संभा पाटील हे, सुका पाटील एक ऐंशी वर्ष जगला. आताची पिढी साठ सत्तरच्या मोहर जातच नाही, का तर अनात बी खास नाही, अना हाबरेट पावडर पचत नाही लोकाला.
पण ती म्हणते तिथे असं पस्तीस चाळीस भाकरी खात होते.
लय नाही त्या मला माझ्या देखत खाल्ले ते तेवढ्या भाकरी लय नाही त्या त्या गाडीला.
बर.
राखीचाच मोठा चौदाशे पिंडी म्हणजे काय गमत आहे का?
हा.
आता दोन वाफ्यातली वरून लोटत नाही.
नाही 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 नाही.
हा मग गडी गेला असा बाबळीवर चढला तर बाबळीला पाला राखत नव्हता, चार खांडवास बघला चारत होता शेंगा पाडताना, अशी धनगर बघत होती त्याला.
चार वेळा बसते. हो. हो. बर.
मारापुरात एक रामकाठी होती, रामकाठी मी मी म्हणणारा चढायला आला नाही त्या रामकाठीवर.
हां.
सुका पाटलाला सांगा आलं का त्या रामकाठीवर कोणालाच आम्हाला चढायला का? मी म्हणलं, बापू रामकाठीवर चढायला आलं नाही म्हण. लगा म्हणला रामकाठीचा भोगाच करतो तो दोघं माया मागं ये. मग हाय बापू म्हणलं चला. बापून काढला पटका खोचा खावला की चढला भिरी. मग मी म्हणलं बापू जरा ठपा झोला घेतोय का? ठपा झोला घेतो म्हणजे म्हणला इकिरी ठपा आहे, जरा झोला दिल्यावर त्याच्यावर पाय देतो म्हणला, हेकडच्या वेळी जरा झोला देऊन त्याचा सारा अंश घेतो. उभा राहिला आणि रावा सपकं द्यायला सुरू केल्या, बोटाच्या ह्याच्यावर नांगळ्या खाली पडल्या. एक बगल झाली बापू मी म्हणलं ती खांडवा या महागारी हाणून दुसरा खांडवा येऊ दे आता. शेकडच्या बाजूला वरलीकडच्या बाजूला चढला, जे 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 हे बाग बाजू ठोकली. आता उभं एक दोन तीन ठापं राहील बापू, आता उभं राहिलेत, आता हे काय करत नाहीत म्हणला, ह्याच्यावर इकडं तोंड केला एक सुद्धा शेंग राखत नाही म्हणला. ती पाकच बाबलाचा धिंगाणा केला.
मग म्या त्याच्या घरी एक घोडं होतं, एक कालवाड, दोन पोरी. बापू हाणूया शरीराशीच, हान हान म्हणला. लगा मलाच रोज झाडावर चढवतोय म्हणला, तू चढतो काय? म्हणलं, बापू आग्या मोकळा का? काय काय म्हणला? ए खरमोड्या आग्या मोकळा. आणि ती काय करते? माझ्यानं काय धाडस होयाच नाही बाबा, तुम्हीच चढा. सरला म्हणला, चढला खोचा खाऊन. पहिली दुसरी काठी हाणली का तिसऱ्या काठीला माहुळा शेंगा थटल्यावर जावा जावा माहवाला जावा लागलं. काय झालं बापू? बस कर बुड्या. आता काय झालं? मी उसात शिरलो, टुकू टुकू बघायला लागलो. बापू जेव्हा असा पळायला लागला, बापूच्या मागे त्या त्या माशा एक राहिल्या नाही. त्या कालवाड बी मेलं, घोडे बी मेलं. बापू असं का? अरे बस गप खरमोड्या. आणि पळाय काय झालं? मी उसात चापून लपून बघायचो. माहोल चावते काय बापू? अरे का बस माकडा. आला घरी, पोरीने घोंगडं हातरलं. मी म्हणलं, काय करते अंजे? बापूच्या माग मावाला सांगायचं होतोय. मला म्हणतोय खरमोड्या तुला काय कळतंय, हेच चढलाय, मी काय चढवलंय काय म्हणलं. पुन्हा मी म्हणलं जाळ करा कडेने, जाळ केल्यावर माशा धुरान जाते, हायनं जाते. गेल्या बापा तयारी धरली काय? अरे बस माकडा गप. गावात हिरमीचा डॉक्टरचा दवाखान्यात दवाखान्यात न्या. पोरी काट काढा मला अंगातलं. आता एवढं काट बापू खावा काढायचं आम्ही, जाऊ दे दवाखान्यात. बापूला दोन साधान्या. मग मी असंच गेलो, उठा गे बापू. एक ना डॉक्टर म्हणला सलाईन लावले त्या संपत्ती झाली, आता सुजूर येतोय, पुन्हा बोल. मी म्हणलं जरा दोस्त आहे माझा, बोलतो ये. बापू कस काय? अरे का बस माकडा. हा सुजलाय लय बापू सुजलाय, पण जरा मला कमी सूज दिसते हो. मग असं करू का, सुका हजारी आलाय आणि वाशाला सांगू आपण एक दोन चार किलो पाच पाच चार किलो साखर आणून घरी ठेवून चिचुंब्यावरनं तावशीवरनं गादीगावला जाऊ द्या, सुक्याला माहोल चावले, सुक्याला माहोल चावले म्हणत ते हजाऱ्या जातोय म्हणलं, सुका हजाऱ्या नंदी सरचा काय याडबीड लागलं काय? वाश्या म्हणला ए राहू द्या म्हणला.
दौंडी दे.
पुन्हा म्हणला सारी माणसं यायची ना ग बाबा म्हणला, सलाईन उतरतोय डॉक्टर म्हणले काय होत नाही. तीन दिवस हुडकली मेंढर खडप्यात नाही बी चिमट्यावर नाही बी ती हुडकून आणली. ही सुका बापूची येड्या बळाची कथा. <laughs>